नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनामध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी येथील प्रथम संदर्भ रुग्णालयामध्ये 30 मे रोजी बाल विभाग जो आहे, बालकांचा विभाग, बालरुग्ण जिथं असतात त्या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती आणि त्याच्यानंतर काहींनी तिकडे व्हिजिट केली. त्या व्हिजिट संदर्भामध्ये काही आक्षेप घेण्यात आलेले आहे. काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ता रवींद्र सावंत आपल्यासोबत आहेत नवी मुंबईचे. सर, तुमचे एक्झॅक्टली आक्षेप काय आहेत की ती आग लागली शॉर्ट सर्किटमुळे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, I think दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी तिकडे सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आहे त्याच्या जिल्हाध्यक्षांनी तिकडे व्हिजिट केली, त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेतलेले आहेत. तुमचे एक्झॅक्टली आक्षेप काय आहेत?
ज्या वेळेला दिल्लीमध्ये घटना घडली आगीची, त्यावेळेला आम्ही लगेच तात्काळ दुसऱ्या दिवशी आयुक्तांना निवेदन दिलं की नवी मुंबईतील जेवढे हॉस्पिटल आहेत त्याचे फायर ऑडिट करावं. महापालिका असेल, प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, सर्वांचा मुद्दा आम्ही घेतलेला. आपण काल पाहिलं की वाशी हॉस्पिटलला बाल विभागामध्ये, ज्या बाल वॉर्डामध्ये शॉर्ट सर्किटमध्ये आग लागली, थोडक्यात सगळे वाचवले, सगळं बचाव झाला, सगळे बाहेर आले. त्यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष एवढे वर्ष यांना कधी महापालिका दिसली नाही आणि त्यामुळे ते स्टंटबाजी करण्यासाठी गेले. आणि हा स्टंट येणाऱ्या विधानसभा निवडणूक आहे त्यामुळे स्टंटबाजी करण्यासाठी हे गेले. लोकांना दिसतंय, लोकांना सत्य कळतंय. आपण पहा की नवी मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलला आग लागते, या इथे सत्ता त्यांची आहे, दोन आमदार भाजपचे आहेत, त्या दोन आमदार इकडे फिरकले का? म्हणजे आज विशेष मी सांगतो, हे दोन आमदार फिरकले का? ही जर फोर्टीजला आग लागली असती किंवा अपोलोमध्ये आग लागली, इतर ठिकाणी लागली असती, तर हे सर्व आमदार धनदांडग्याच्या इथे पहिले गेले असते धावत किंवा ठाण्यातले पण सगळे लोक आले असते. आता पुण्यामध्ये ज्यावेळेला पोर्शेचा अपघात तुम्ही आता बघितला, ते आमच्या धंगेकरांनी विषय उचलला, त्यावेळेला फडणवीस सकट सगळे राज्यामध्ये म्हणजे सगळे मंत्रिमंडळ तिथे आले, तसे इथे आले. पण इथे हे दोन आमदार सत्तेतले असताना व्हिजिट द्यायला आले का? बरं, व्हिजिट काय, गरिबांची मुलं येतात महानगरपालिकेमध्ये, गरिबांची महापालिका तुम्हाला माहिती आहे, धनदांडगे कोण नसतं. मग त्यासाठी मला वाटतं ह्या दोन्ही आमदारांना काय महत्त्वाचं वाटलं नाही. आता ह्यांनी जे व्हिजिट दिले, हे स्वतः 10 वेळेला आमदार होते, यांनी याच्या अगोदर कधी व्हिजिट दिली नाही आणि याच्या अगोदर कधी यांनी कधी काय आमदार निधी किती यांनी वापरला? आमदार निधी हे फक्त आता रस्त्यावर दिसायला लागले. यांनी कधी मला वाटत ना रस्त्यावर कधी दिसले असतील की नवी मुंबई महापालिकेच्या प्रशासनात हे स्थायी समितीचे सदस्य म्हणजे सभापती होते, महापौर त्यांच्याकडे 10 वर्ष महापौर आहे, त्यांच्याकडे खासदार होता, हे होता, तरी नवी मुंबई महापालिकेमध्ये मला सांगा ना, हॉस्पिटल हार्ट एखाद्या हृदयाचा झटका जर एखाद्याला आला तर KM आणि JJला पाठवावं लागतं, एका मेजर ऑपरेशन तिकडे पाठवावं लागतं. इथे काय आहे? ह्यांनी काय सुविधा दिली? ह्यांनी तर अर्ध ते फोर्टीज बरोबर करार करून त्यांचं त्यांनाच माहिती काय केलं आणि त्यांना सगळं माहिती आहे. ठीक आहे, आता म्हणजे काय होतं, हे जे आता फक्त निवडणुकीच्या काळामध्ये हे फक्त दिशाभूल करण्यासाठी, स्टंटबाजी करताय, देखावा करण्यासाठी हे फक्त इथे करत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, गेले ते गेले. आज तुम्ही एखाद्या बाल रुग्णालयाच्या नातेवाईकांना जर भेटायचं असेल तर एक किंवा दोन माणसांना जाऊन दे. हे गेले तर गेले, किती कार्यकर्ते आतमध्ये घेऊन गेले, त्या रुग्णालयात सोडलं कसं? मी आयुक्तांना आम्ही निवेदन देणार की यांना सोडलं की याची चौकशी करा, सोडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. कारण की एवढे माणसं बाल रुग्णालयात जातात कसे? आज तुम्ही ठीक आहे, तुम्ही गेला जिल्हाध्यक्ष, एक दोन माणसं बघितले, पण एवढं स्टंटबाजी कशाला, देखावा कशाला, काय पाहिजे देखावा? काय तुम्ही करा ऑर्डर? अरे तुमचं प्रशासन, मुख्यमंत्री तुमचा आहे, गृहमंत्री तुमचा आहे, सगळं तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे, आयुक्त तुमच्या सत्ते तुमच्याशिवाय चालत नाहीत, दोन्ही आमदार तुमचे, मग ही स्टंटबाजी कशाला? आम्ही उपोषण करणार, हे करणार, ते करणार, म्हणजे सत्ताधाऱ्यांना पण उपोषण या सत्तेमध्ये करावं लागतं की आम्ही उपोषण करणार आणि आंदोलन करणार. ही स्टंटबाजी नाही तर काय?
मला सांगा सावंतसाहेब, जिथं आग लागली त्याच्यानंतर सर्व बातमीच्या माध्यमातून, वृत्तमाध्यमाच्या माध्यमातून सर्वांना माहिती पडलं, मग काँग्रेसचा कोणताही नेता पदाधिकारी का नाही गेला तिकडे व्हिजिट करण्यासाठी?
साहेब, निवेदनच पहिलं आम्ही दिलं की हे सगळं करा म्हणून, आणि व्हिजिट करायची काय, सगळं दिसतंय, आग विझल्यानंतर जाऊन काय फायदा व्हिजिट करून? ऑलरेडी आम्ही ऐकतो ना निदर्शन दिले, पण कुणाला सांत्वन करायचं?
परंतु सांत्वन करणे हा पण एक भाग असतो. नाही, त्यांच्या बालरुग्णालयात जे वाचले त्यांना एखादी एक भीती निर्माण झाली असेल का जे त्यांच्यामध्ये?
नाही वाचले, ऐका ऐका, नाही नाही वाचले, त्याच्यामध्ये का मेजर आग लागलेली नव्हती, मी सगळी माहिती घेतलेली आहे. मेजर आग काय लागली नाही की एवढा मोठा तांडव काय तयार झाला की कुणाचं सांत्वन करायला. ज्याला जबाबदार आहे त्याला आयुक्तांना आम्ही सांगितलं, जबाबदारावर दोषींवर कारवाई होईल, आयुक्तांनी चौकशी लावली. मग ही स्टंटबाजी कशाला? एवढे माणसं न्यायची आणि तिथे वातावरण तयार करायचं म्हणजे इथे काय? आणि वरून बोलता नाही नाही उद्या जर हे नियोजन नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, हे उपोषण करणार. काय काय करायचं तुम्हाला सत्तेत असताना?
मला सांगा की बायोमेडिकल इंजिनियर जे आहेत ते फक्त दोनच आहेत संपूर्ण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागाचे. जर आपण नियमावली पाहिली तर बायोमेडिकल इंजिनियर्स जे आहेत ते कमीत कमी प्रत्येक हॉस्पिटलला 2 पाहिजे. आपल्याकडे 4 हॉस्पिटल्स आहेत. CBD बेलापूरचा आहे, नेरूळचा आहे, ऐरोलीचा आहे आणि वाशीचा आहे. तर असे किमान 8 पाहिजे. तर त्यांनी केलेली मागणी ही पण योग्यच आहे ना?
हे बघा, मग मला सांगा, दरवेळेला आमदार कधी जनता दरबार भरवतात, कधी पालिकेत दरवेळेला लवाजमा, सगळा माजी नगरसेवक सगळ्या लवाजमा आणतात, मग त्यावेळेला यांना विषय काढायला काय झालं? मग कशाला त्यांना आंदोलन करायची वेळ येते? मग त्यावेळेला विषय करून त्यांनी का विषय, दोन्ही आमदार आहेत, त्यांनी का बायोमेडिकल इंजिनियर का कमी आहेत ह्याची कधी चौकशी, डॉक्टर नाहीत, हार्टचे डॉक्टर नाही, इतर डॉक्टर नाही, ह्याच्याबद्दल का चौकशी करत नाही? फक्त टेंडरसाठी यायचं की ते टेंडरचं कुठे टेंडरवर डोळा फक्त यांचा आहे, बाकी काही नाही.
सर, अजून एक गोष्ट की आता त्यांनी एक मागणी पण केली आहे जिल्हाध्यक्षांनी. त्यांनी ठीक आहे तुमच्या अनुषंगाने त्यांनी स्टंटबाजी केली, त्यांनी व्हिजिट केली, पण त्यांनी फायर आणि इलेक्ट्रिकल ऑडिट करण्यासाठी पण सांगितलं महानगरपालिकेच्याच नाही इतर खाजगी हॉस्पिटलसाठी. तर तुमचं मत काय तुमचं त्याच्यावर?
अहो ते आम्ही पण सांगितलंय, सर्वात पहिला आवाज आम्ही उचललाय, तुम्ही बघा,
मग तुमचं असं म्हणणं आहे का की त्यांनी तुम्हाला कॉपी कॅट केलं?
तुम्ही समजून घ्या ना, यांना रस्त्यावर उतरायची काय गरज पडली? म्हणजे आम्ही ज्या वेळेला, आम्ही आता विरोधक आहोत, आम्ही ज्या वेळेला विषय घेतो त्यानंतर ते जाऊन स्टंटबाजी करणार, ऑडिट करा नाही करा. ऑलरेडी आम्ही निवेदन दिले, तुम्ही वृत्तपत्रात वाचलं असेल, आम्ही आयुक्तांना भेटून त्याची चर्चा केलेली आहे. मग आता यांनी निवेदन दिलं हे वेगळं काय, पण यांची गरज काय पडली मला सांगा ना. तुम्ही सगळे सत्ता असताना तुम्ही आयुक्तांना निर्देश लगेच 12 का भरला जात नाही? एवढ्या दिवस किती पदं खालीच आहे बघा. या विषयावर चर्चा कधी केली त्यांनी? किती डॉक्टर नाही आहेत, किती काय काय कुठे स्टाफ नाही, याच्यावर कधी चर्चा केली त्यांनी?
तर मला सांगा, आता एकंदरीत हे ज्या घटनाक्रम घडलेला आहे, आग लागली, मग जिल्हाध्यक्ष गेले, तुम्ही पण पेपरबाजी केली, निवेदनं दिली, तर एकंदरीत तुम्ही नवी मुंबईकरांना तुमचं काय अपील असेल या सर्व घटनाक्रमाच्या अनुषंगाने?
हे बघा, हा घटनाक्रम आता घटना जाणून बुजून केलेली नाही आहे. हे एखादी शॉर्ट सर्किटमध्ये झालेली घटना असेल, याची दक्षता घ्यावी. आम्ही पूर्ण हॉस्पिटल तुम्ही पाहता नवी मुंबई महापालिकेमध्ये असे हॉस्पिटल की बाजूबाजूला बेड आहेत. सानपाडा सेक्टर 5मध्ये एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमधून माणसांना जर आग लागली पळू शकत नाही. ते अशी इमारत अशी मध्येच ह्याच्यामध्ये जायला आतमध्ये छोटा लागतो, पण असे बेड छोटे छोटे बेड आहेत.
खाजगी आहे का ती?
खाजगी आहे, खाजगी. परत काही नर्सिंग होम आहेत पहिल्या माळ्यावर, त्यांना पण असे छोटे छोटे बेड, पण बेडचा चार्जेस जास्त घेतात. म्हणजे महापालिकेचं नियंत्रण नाही आहे. आम्ही निवेदन दिलेलं, आयुक्ताला सांगितले स्वतः व्हिजिट करा, पहा आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये पण असा प्रकार घडू नये याची काळजी घ्या म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये विरोध, आता केंद्रामध्ये नाही की इलेक्शन झालं, पण राज्यामध्ये तुम्ही विरोधी पक्ष आहात, तुमचे विरोधी पक्षनेत्यांना तुम्ही या संदर्भामध्ये नवी मुंबईमध्ये ह्या विषयाला अनुसरून तुम्ही व्हिजिट करायला सांगणार आहात का?
हे बघ, आता व्हिजिट करायला सांगणार नाही, पण हा मुद्दा जवळजवळ ह्या अधिवेशनामध्ये गाजणार. आम्ही मान्य विरोधी पक्ष नेते आमचे जे वडेट्टीवार साहेब आहेत, प्रदेशातील नाना पटोले यांच्यावर म्हणजे यांच्या कानावर हा विषय टाकलेला आहे की ह्या फोर्टीजमध्ये काय प्रकार चालला आहे की आज तुम्ही पाहता की सर्वसामान्य माणसांना पण फोर्टीजमध्ये इलाज मिळत नाही, ह्याचं चौकशी करा म्हणून आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की परिस्थिती फार वाईट आहे. परिस्थिती फक्त सत्ताधारी हे सत्ताधारी असं हे काही नाही, नुसते नावापुरते सत्ताधारी आहेत. तुम्ही जर दोन्ही आमदार सत्ताधारी आहेत, आता हे पण 10 वर्ष होते यांच्या महापौर, म्हणजे काय लोक नवी मुंबईच्या लोकांना काय इकडे बाहेर पळावं लागतं, बाहेरच्या हॉस्पिटलला का जावं लागतं? सगळे श्रीमंत महापालिका आपल्याकडे, मग आपण का सुविधा कमी का पडतात? म्हणजे यांना आज आंदोलन करावं लागतं, मग सर्वसामान्य काय करायचं?
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे रवींद्र सावंत जे जिल्हा प्रवक्ता आहेत नवी मुंबई काँग्रेसचे, त्यांनी थेट आरोप केलेला आहे की भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी केलेली व्हिजिट नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी हॉस्पिटलला आग लागल्याच्या घटनाक्रमाच्या अनुषंगाने ती एक स्टंटबाजी होती. दोन आमदार नवी मुंबईतले भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी पक्षाचे आहेत, केंद्रामध्ये सत्ता होती, राज्यामध्ये सत्ता आहे, मात्र हे दोन्ही आमदार या घटनाक्रमापासून, या घटनेपासून स्वतःला दूर ठेवलेलं आहे. कारण की या हॉस्पिटलमध्ये गरिबांची पोरं, लहान मुलं, बालकं या ठिकाणी उपचार घेत असतात. जर हीच आग कोणत्याही खाजगी हॉस्पिटल लागली असते तर दोन्ही आमदार परत आले असते, असं त्यांनी सांगितलं. आणि त्याचा एक उदाहरण म्हणून पोर्शे ॲक्सिडेंट जे आहे पुण्याचं, त्या संदर्भात त्यांनी ती माहिती दिलेली आहे, ते उदाहरण दिलेलं आहे. तर आपण पाहूयात की संदीप नाईक यांनी केलेली मागणी किंवा रवींद्र सावंत यांनी केलेली मागणी हॉस्पिटलच्या अनुषंगाने किती नवी मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन, आयुक्त, नव्याने जे आयुक्त झाले कैलास शिंदे आणि आरोग्य वैद्यकीय अधिकारी हे सर्व किती गांभीर्याने घेतात आहे आणि याच्यामध्ये काही चेंजेस आणतात की नाही, ज्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेमधल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जिथे गरिबांची लहान मुलं किंवा गरीब नागरिक जनता तिथे उपचार घेते, उपचार सेवा सुविधा स्वतःहून आत्मसात घेते, त्या संदर्भामध्ये काही चेंजेस, काही नवीन गोष्टी घडतील आणि जेणेकरून तेथे उपचार घेणाऱ्या नागरिकांचं, रुग्णांचं, जनतेचं जीवन सुरक्षित होईल. धन्यवाद.